बाबा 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 बाबा, मामूली ऊस मोडले का हे? म्हणाला सकाळी आलो शेताकड, गाड्याच्या गाड्या बाहेर काढावं लागला. हे डुकरावाला माराव का आपणच आत्महत्या करावं म्हणाला, काहीच कळना गेले बाबा. हे 8005 ची बी तेच बोंब हाय, लाकूड असल्याने ऊस आहे तरी बी मोडला नाहीच. आणि 10,000 एक लावलं जरा गड्डा करून वजन भरल म्हणलं तर डुकरावाला सोलून दिली आणि हुलाले हे तर.
मग पप्पा, मी का म्हणाला चौकून करंट लाव का म्हणाला उसाला आपल्या?
करंट बी लावलो बटा, तीन पदरी ताराचं करंट लावलो, तार वळकुल्यात मटक खजा झाल्या डुकर. लाईट गेलं की मधी उल्यात, लाईट गेलं की बाहेर चालल्यात. आणि चांगला निट्टास 20-22 खांड्याचा ऊस बघल्यात असला आणि तेच खावल्यात. खाणं तर कुठं, उगा मोडायचं आणि उगा टाकायचं. पार डुकराच्या गांडीतून घालून तोंडातून काढावते एक भाला म्हणाला.
चौकून साड्याचं कुंपण करावं का साड्या लावून टाकाव? मग साड्या लावून काय होत नाही, काय लावून काय होत नाही बटा. सुगरण खाल्ली आणि साड्या निसून ऊस खातील म्हणाला. आणि मी म्हणाला कोणतंच डुक्कर रोड दिसना गेले, सगळे बंब फुटायल्यात, उगा गांडी हलवीत लदाख लदाख चालल्यात कडू. आणि एका डुकराच्या माग हाय 50-50 डुकर आहेत पिल्ले कडू उगाच. हे बघ पप्पा, काय बी बोलतात उग, साड्या घालतात का डुकर? तुम्ही व्हा घरला उग.
ह्या तू थांबलेल्या सरीत आत्ता खाली गेलतो, पाणी पिलो जरा गट्ट गट्ट, जरा खरटच लागले आणि वाटलं बा कस काय म्हणाला.
ह्या वाघ, ह्या सरीचं कशाला पाणी पिलाव, ह्याच्यात मुतल तुम्ही. मूत पाणी की रे.